श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रविवार एक असा दिवस जो वर्षातून नाही तर अनेक वर्षातून एकदाच असा प्रभावी घेऊन येतो आहे. तो दिवस म्हणजे मौनी अमावस्या. शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की या दिवशी केलेले एक छोटंसं पुण्य कर्मही शंभर वर्षाचं फळ देतं. या दिवशी मौन पाळणारा मनुष्य स्वतःचे नशीब बदलू शकतो. या दिवशी केलेले काही उपाय आयुष्यातील दारिद्र्य, पितृ, वास्तुदोष, ग्रहदोष, शत्रू आणि मानसिक अशांती कायमची दूर करू शकतो. पण जर या दिवशी चुका झाल्या तर हाच दिवस पुण्याऐवजी दोष वाढवणारा देखील ठरू शकतो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मौनी अमावस्या म्हणजे काय, कधी आहे, कोणते दुर्मिळ योग तयार झालेले आहे, या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणत्या चुका टाळाव्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शंभर वर्षाचं काम एकाच दिवसात होण्यासाठी सर्वात असा पॉवरफुल उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची ही एक चूक चुकूनही आपल्याला या मौनी अमावस्येच्या दिवशी करायची नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मौनी या शब्दाचा अर्थ आहे मौन पाळणारा. मौनी अमावस्या म्हणजे अशी अमावस्या ज्या दिवशी मन, वाणी, कर्म यावर पूर्ण नियंत्रण ठेवण्याचा दिवस आहे. पुराणांमध्ये सांगण्यात आलेलं आहे या दिवशी मन शांत ठेवलं, वाणीवर संयम ठेवला आणि ईश्वर स्मरण केलं तर माणूस जन्मोजन्मीचे पाप जाळू शकतो. ही अमावस्या विशेषतः जोडलेली आहे पितृलोकाशी, तपश्चर्येशी, मौन शक्तीशी आणि आत्मशुद्धीशी. म्हणूनच याला तपस्व्यांची अमावस्या असेही म्हणतात. या विश दिवशी तयार होत आहेत अत्यंत असे काही दुर्मिळ आणि शक्तिशाली योग तयार झालेले आहे. त्यामध्ये शिवचंद्र योग आहे. अमावस्येचा स्वामी चंद्र आणि तपस्व्यांचा देव महादेव आहे. या योगात शिवपूजा, ध्यान, मौन हे शंभर पट फलदायी ठरते. ज्यांना नदी स्नान शक्य नाही त्यांनी घरीच पाण्यात गंगाजल मिसळून स्नान केल्यासही त्या गंगा स्नानाचं पुण्य आपल्याला मिळतं. या दिवशी केलेले तर्पण, दान, दीपदान पितृदोष कायमचा शांत करू शकतो. या दिवशी एक तास जरी मौन पाळलं तरी मनाची अफाट शक्ती प्राप्त होते असं देखील मानलं जातं. मौनी अमावस्येला काय करावे? या दिवशी ब्रह्ममुहूर्तात स्नान करावे. सकाळी सूर्योदयापूर्वी उठून पाण्यात तीळ आणि गंगाजल घालून स्नान करावे. या दिवशी किमान एक ते तीन तास तुम्हाला मौन पाळायचं आहे. फोन, टी व्ही, वाद, तक्रार सर्व बंद. मौन म्हणजे बोलू नका एवढंच नाही, वाईट विचारही आपल्याला थांबवायचे आहे. संध्याकाळी घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा पिंपळ, वड, तुळशीजवळ किंवा देवघरात तिळाच्या तेलाचा दिवा हा आवर्जून लावावा. या दिवशी शिवपूजन व ध्यान करायला विशेष महत्त्व आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करा. दान करण्याला खूप महत्त्व आहे. रिकाम्या हाताने कुठेही जाऊ नका. दान करण्यासाठी सर्वात उत्तम वस्तू म्हणजे काळे तीळ, तांदूळ, उबदार कपडे, अन्न हे दान केल्याशिवाय ही अमावस्या अपूर्ण मानली जाते असं देखील म्हणतात. मौनी अमावस्येला काय करू नये? खोटं बोलू नका, कोणाशी भांडण करू नका, मांस, मद्य, कांदा, लसूण टाळा, केस नखे कापू नका, शिवीगाळ, निंदा टाळा, उगाच झोपून दिवस घालवू नका. या दिवशी होणाऱ्या मोठ्या चुका म्हणजे मौनाचा अपमान, हसणे, टिंगल करणे किंवा दान न करणे, दिवा न लावणे, पितरांची आठवण न काढणे, नकारात्मक विचार करणे. या सर्व गोष्टी चुकूनही या दिवशी करू नका. ह्या सर्वात मोठ्या चुका ह्या आपल्याकडनं होत असतात आणि ह्या चुका आपल्याला टाळायच्याच आहेत. शंभर वर्षाचं काम एकाच दिवसात होण्यासाठी सर्वात पॉवरफुल उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे, तो म्हणजे लक्षपूर्वक आहे का, हा एक खूप गुप्त आणि प्रभावी असा उपाय आहे. तर हा उपाय आहे, काय लागेल या उपायासाठी? तिळाचे तेल, मातीचा दिवा, काळे तीळ, पांढरा कागद आणि लाल पेन. कसा करायचा आहे? अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी मौनात बसा. कागदावर तुमची एकच मोठी समस्या लिहा. दारिद्र्य असेल, शत्रू, कर्ज, आजार, मानसिक त्रास किंवा इतर जी काही तुमची समस्या असेल ती समस्या तुम्हाला त्या कागदावरती त्या लाल पेनच्या साहाय्याने लिहायची आहे. त्या कागदावर काळे तीळ ठेवा, दिवा लावून म्हणा ओम नमः शिवाय सर्व बाधा नाशाय नमः. हा मंत्र तुम्हाला एकवीस वेळेस म्हणायचा आहे. कागद जाळू नका, तो पिंपळाखाली किंवा वाहत्या पाण्यात सोडा. हा उपाय नशिबाची दिशा बदलतो असं देखील म्हटलं जातं. तर हा उपाय आवर्जून आपल्याला या दिवशी करायचा आहे. या उपायाने तुमचं शंभर वर्षाचं काम एका दिवसात होईल, इतकी पॉवरफुल ही रेमेडी आहे आणि ही फक्त मौनी अमावस्येलाच केली जाते. त्यामुळे करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा हा होईल. महिलांसाठी विशेष प्रभावी असे उपाय म्हणजे हळदी कुंकू करा, तुळशीला पाणी द्या, सौभाग्य मंत्र म्हणा, मौनात दीपदान करा. मौनी अमावस्या सामान्य दिवस नाही, या दिवस आहे आत्मशुद्धीचा, नशीब बदलण्याचा आणि पितृऋणमुक्तीचा. जो हा दिवस ओळखतो तो आयुष्यभर संकटांपासून वाचतो. या दिवशी तुम्हाला मौन पाळण्याचा संकल्प करायचा आहे. जर सकाळी स्नानानंतर पूर्व दिशेला तोंड करून बसावे, किमान दोन तास मौन पाळावे. मनात एकच संकल्प घ्यावा, माझे जीवन सकारात्मक दिशेने जावे. बोलायचं नाही, फोन वापरायचा नाही, फक्त श्वासांवर लक्ष ठेवून मनातल्या मनात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. हा उपाय मानसिक अस्थिरता, निर्णयातील गोंधळता आणि नशिबांची अडचण दूर करण्यासाठी मदत करत असतो. त्याचबरोबर अजून एक उपाय तुम्ही करू शकता, तो म्हणजे कशासाठी तर घरातील दारिद्र्य नष्ट करणारा हा चार दिव्यांचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर काय करावे, संध्याकाळी चार दिवे लावा, देवघरात एक लावा, मुख्य दरवाजाच्या बाहेर एक लावा, स्वयंपाकघरात एक लावा, तुळशीजवळ एक लावा आणि दिवा हा मातीचा असावा, तेल हे तिळाचं असावं. प्रत्येक दिवा लावताना म्हणा श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः, श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा उपाय घरातील पैशांची गळती थांबवतो असं म्हटलं जातं. तिसरा उपाय जो आपल्याला या दिवशी करायचा आहे तो म्हणजे पितृदोष आणि अडथळे दूर करणारा तिळजल उपाय. तांब्याच्या पाणी तांब्यात पाणी घ्या, त्यात काळे तीळ आणि गंगाजल घाला. दक्षिण दिशेला तोंड करून पाणी अर्पण हे आपल्याला सकाळीच करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे आणि ओम पितृदेवताभ्यो नमः या मंत्राचा अकरा वेळेस जप करा. हा उपाय नोकरी अडचणी, लग्नातील विलंब दूर करतो असं म्हटलं जातं, त्यामुळे हा उपाय सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. चौथा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे शत्रू शांत करणारा गुप्तदान उपाय. या दिवशी गाईला पोळी द्या, गूळ द्या, चारा द्या. दान करताना मौन ठेवा, शत्रू आपोआप शांत होतात, वाद मिटतात असं म्हटलं जातं. पाचवा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे वाईट नजर आणि नकारात्मक ऊर्जा काढणारा उपाय. रात्री पाण्याच्या भांड्यात तीन लिंबू प्लस का सात काळी मिरी टाका. हे पाणी घराबाहेर होता, घरात सकारात्मक ऊर्जा वाढते असं म्हटलं जातं. त्यानंतर सहावा उपाय जो तुम्हाला करायचा आहे तो तो पिंपळाच्या संबंधित आहे. पिंपळाच्या झाडाला संध्याकाळी पाणी अर्पण करा, तिळाचा दिवा लावा, सात प्रदक्षिणा घाला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. हा उपाय दीर्घकाळ चालणाऱ्या अडचणी संपवतो असं म्हटलं जातं, त्यामुळे आवर्जून करा. त्यानंतर पुढचा जो उपाय आहे तो म्हणजे महिलांसाठी सौभाग्य वाढवणारा उपाय आहे. या दिवशी तुळशीला हळदी कुंकू पाणी अर्पण करा, दीपदान करा, पतीचे आयुष्य वाढते, घरातील शांतता वाढते. हे उपाय करताना हसणे, चेष्टा करणे टाळा, कोणालाही सांगू नका मी उपाय करतोय, मनात शंका ठेवू नका आणि त्यानंतर हे उपाय करा. मौनी अमावस्या हा देव स्वतः ऐकतो असा दिवस आहे. या दिवशी केलेला एक छोटासा उपाय मोठा परिणाम देतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहा. श्री स्वामी समर्थ.